माझ्या घरी आठवड्यामधून 4 वेळा बनणारी ही रेसिपी आहे. सहज कुणालाही आवडेल आणि चटकदार मस्त अशी टेस्टी रेसिपी बनवणार आहे. तर सर्वांकडेच हिरवी मिरची अवेलेबल असते आणि काही दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हिरवी मिरची लाल पडते. तर त्या मिरचीचं काय करायचं, तर मी आज तुम्हाला पिकलेल्या मिरच्या वापरून छान अशी मस्त चटकदार रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा.
तर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे.
तर बघा, इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. तो आपण पॅनवरती तो परतून घेऊया. थोडा परतल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालूया आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेऊया. ते सुद्धा आपण या पॅनमध्ये टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. नंतर टाकायचे आपल्याला लाल पिकलेल्या मिरच्या. त्या थोड्या तोडून घेऊया, कारण की भाजताना आपल्या अंगावरती उडू शकते. त्यामुळे आपल्याला थोडे 2 तुकडे करून घ्यायचे आहे मिरचीचे. ते सुद्धा आपण परतून घेऊया. माझ्या मुलांना ही चटणी खूप आवडते. मी हप्त्याला आठवड्याभरातून 4 वेळा ही चटणी बनवून ही रेसिपी बनवते. ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर खूप टेस्टी लागते ही रेसिपी. तर नंतर घेतलेला आहे मी एक मोठ्या साईजचा टमाटर, ते सुद्धा मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेला आहे. तर ते सुद्धा या पॅनमध्ये टाकून घेऊया आणि परतून घेऊया. टमाटर थोडं परतल्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण 1 चमचा जिरे. जिरेसुद्धा परतून घेऊया.
नंतर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
सर्व साहित्य आपलं छान परतलं आहे आणि टमाटरसुद्धा सॉफ्ट झालेले आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि छान थंड करून घेऊया. तर बघा, इथे मी घेतलेला आहे चॉपर. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. तर जास्त बारीक करायचं नाही, जास्त बारीक केलं तर टेस्ट बदलते. तर मी इथे चॉपरचा वापर करत आहे. चॉपरमध्ये आपण सगळं हे मिरची टमाटरचं सारण टाकून घेऊया आणि नंतर टाकूया भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते. झाकण लावून याला चॉपरमध्ये बारीक करून घ्या. जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवूया. तर बघा, छान जाडसर जाडसर वाटून घेतलेलं आहे. खूपच टेम्पटिंग ही चटणी लागते आणि खूप टेस्टी लागते. आपण प्रवासाला वगैरे जरी कुठं जायचं असलं आपल्याला तर आपण ही चटणी घेऊन जाऊ शकतो. 8 दिवसपर्यंत खराब होणार नाही.
तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवसापर्यंतसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये भाजीचंसुद्धा राहत नाही घरी, तर आपण ही चटणी बनवून ठेवू शकतो. मार्केटला ह्या मिरच्यासुद्धा मिळतात पिकलेल्या, तर तुम्ही ही नक्की चटणी ट्राय करून बघा. सर्वांना आवडेल, तुमच्या घरच्यांना ही चटणी. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मस्त अशी टेम्पटिंग चटणी तयार झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, ब्रेडला लावूनसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. खूप टेस्टी लागते.